रायगड जिल्ह्यातील पनवेल शहरामध्ये भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा यात्रा काढण्यात आली. भारताच्या जवानांनी दाखवलेल्या पराक्रमाचा, त्यागाचा आणि शौर्याचा सन्मान करत अनेक नागरिक या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी झाले. माजी सैनिकांसह शेकडो तरुण, महिला यांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. भारत माता की जयच्या घोषणा देत सहभागींनी भारतीय सैन्य दलाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. ही तिरंगा यात्रा पनवेल शहरातून वीरेश्वर मंदिर, पनवेल टपाल कार्यालय, धूतपापेश्वर, वडाळा तलाव इत्यादी भागातून काढण्यात आली.
भारतानं पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाबद्दल ही आपली एक उतराई म्हणून, भारतीय सैन्यांची उतराई म्हणून आपण या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन केले असून अगदी नियोजनबद्धरित्या पाकिस्तानचं कंबरडं मोडण्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे आज आपण सैनिकांच्या प्रती काहीतरी राष्ट्रीय एकात्मता म्हणून आपण या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील विविध प्रकारच्या संघटना, विविध प्रकारचे मंडळ या तिरंगा रॅलीमध्ये सामील झालेले असून आपण भारतीय सैन्यांचं कौतुक करण्यासाठी, भारतीय सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी या ठिकाणी सर्व पनवेल परिसरातील, रायगड जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील संघटना, विविध क्षेत्रातील मंडळ या ठिकाणी सामील झाले आहेत.
एक भारतीय म्हणून या ठिकाणी निश्चितपणे आमचा ऊर जो आहे तो आमच्या अभिमानाने भरून आलेला आहे आणि अशाच पद्धतीने जो आमच्या देशाबरोबर या ठिकाणी वैर पत्करेल, सर्वसामान्य निरपराध नागरिकांना ज्या ठिकाणी मारतील त्या आतंकवाद्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा हिंदुस्थान हा कधीच सोडणार नाही, उलट त्याचा बदला घेईल, त्यांना त्यांची जागा दाखवून देखील हा संदेश या ठिकाणी निश्चितपणे सर्वसामान्य भारतीय जनतेमध्ये गेलेला आहे.